Hello friends, good morning, welcome back to my channel. Friends, सकाळचे सव्वा आठ वाजतात आणि ऊन असं पूर्ण डोळ्यावर येते. रात्री थोडासा इकडे पाऊस झाला, थोडासा म्हणजे खूपच थोडासा झाला, जस्ट जमीन ओली झाली, पण त्याच्यामुळे वातावरण जे आहे ते खूप थंड होतं रात्री. आणि आता पुन्हा लाईट गेली आहे. जसं पाऊस पडलं की लाईटचा प्रॉब्लेम होतो, तर लाईट गेलेली आहे, त्यामुळे आज चुलीवर पाणी गरम करायचं आहे. आणि दोन दिवस तुम्हाला सांगितलं खूप गोंधळ होता, सगळे आले होते आणि आता पुन्हा आम्ही एकटेच आहेत, सगळेच गेले. जायचा भुईमुग पण काढायचा बाकी होता आणि आता बरंच झाला आहे, थोडंसं आजच्या दिवसपर्यंत जाईल आणि पप्पा मम्मी ते करून घेतात, म्हणजे जर अचानक जर जायचं ठरलं तर मग काम नको राहायला वगैरे.
विचार.
आणि इकडे पण तूर तूर काढायची आहे, पण ती अजून तिचा टाईम नाही आला, म्हणजे अजून मला वाटतं एक महिना लागेल. पण असं होईल की आणि एक महिन्यानंतर किंवा दोन महिन्यानंतर पपई पण खायला येणार आहेत, तर दोन महिने तर ऑब्व्हियसली आम्ही इकडे नाही राहणार आहे, तर त्या पपई खायच्या वेळेस आम्ही बहुतेक निघून जाऊ. तर असं सगळं आहे. आणि बरीच रानातली कामं आहेत. हे गवत वगैरे जे आहे ना हे सगळं काढून हे सगळं क्लीन करायचं आहे, कारण की याच्यातलं पीक तर आपण घेतलेलं होतं चवळी आणि मूग, तर ते सगळं क्लीन करायचं आहे. झाडांना ठिबक. तर अशा प्रकारे आम्ही पुन्हा इथे राहण्याचा ठरवलं. ही मनी बघा कशी करते, ही सोडतच नाही आहे, जिथे मी जाईल तिकडे येते. मनी मनी. तर ही अशी पायामध्ये घो घोटाळत असते सारखी. आणि आंब्याचं झाड बघा इतकं मोठं झालंय. मनी. झाडांना ठिबक करायचं आहे, म्हणजे जर कोणाला दिलं तर बटनवरती होऊन जाईल, लाईट आली की बटन ऑन करायचं आणि मग झाडांना पाणी मिळेल. तर त्यासाठी पण हे सगळं क्लीन करावं लागेल. झाडांची छाटणी करायची आहे आणि ती काही आम्हाला माहिती नाही कसं करायचं, तर त्याच्यामुळे एक एक जणाला बोलवलं आहे, तर ते येतील तेव्हा ह्या झाडांची छाटणी करावी लागेल, म्हणजे यांची वाढ होईल. ॲक्च्युली काय झालं, गेल्या वर्षी लावलेली झाडं आहेत पण इतकी पण वाढली नाहीत ॲक्च्युली. आता यांनी भरपूर मोठं व्हायला हवं होतं, पण ती आणखीन पण साईज थोडीशी लहानच आहे, त्यामुळे यांची अशी छाटणी करायची. आणि हे थोडंसं असं कट केल्यानंतर मग म्हणतात की चांगले येतात झाडं वगैरे, तर ते पण करायचं आहे. म्हणजे भरपूर अशी कामं बाकी आहेत पेंडिंग. तर आत्ता जस्ट माझी आंघोळ झालेली आहे आणि आता चहा वगैरे घ्यायचा आहे, तर चला तयारी करूया.
तर म्हटलं त्याच्या आधी vlog सुरू करूया. असं होतं की vlog सुरू नाही केला ना तर मग उशीर उशीर होत जातो. मग एकदाच सकाळ सकाळी सुरुवात केली की मग काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे म्हटलं आधी vlog सुरू करूया, नंतर चहा घेऊया. फ्रेंड्स, मी आता वॉकिंगला आली आहे आणि मी तुम्हाला मागे दाखवलं होतं हे कापसाचं झाड. याला असे व्हाईट आणि पिंक कलरची फुलं येतात. ही अशी फुलं येतात आणि याच्यातूनच नंतर कापूस येतो. तर मला असं वाटलं होतं की काय माहिती मी मुंबईला जाईपर्यंत कापूस येतोय की नाही, पण तुम्हाला सांगते, हे पहा, इथे कापूस आलेला आहे आणि मी फर्स्ट टाईम हे पाहिलेलं आहे. हे पहा, कापूस आहे, हे पहा. आणि हा कापूस आम्ही यूज देखील केलेला आहे. त्या दिवशी थोडासा घरी नेला होता. तर हा असा झाडाला कापूस येतो. मी फर्स्ट टाईम पाहिलं. म्हणजे झाड लावल्यापासून तर कापूस येईपर्यंत मी पूर्ण जी क्रिया असते ते सगळं मी पाहिलं. आणि खूप सारे आलेले आहेत तिथे, तुम्हाला दिसत असेल व्हाईट व्हाईट जे खालच्या साईडला दिसतंय, ते बऱ्याच झाडांना आलेलं आहे. आणि वरचेवर याला येतच राहतात, म्हणजे कापूस जो आहे तो येतच राहतो वरचेवर, काढून घ्यावा लागतो जो आलाय तो, आणि मग नंतर पुन्हा त्याला येतच राहतात. असं बऱ्याच वेळ चालतं. मी तुम्हाला दाखवते, आणखीन पण असेल इथे. हे पहा, इथे देखील आलेला आहे. तर हा असा जमा करून घ्यावा लागतो सगळं काढून.
फ्रेंड्स, आम्ही हे झाड लावलं होतं मागे बरेच दिवस झाले, तर त्याला अशी छान फुलं आलेली आहेत आता. गुलछडी जे आपण ह्याच्यात यूज करतो, हार हार बनवताना यूज करतो ते. तुम्ही भरपूर साऱ्या कळ्या आल्या आहेत, तुम्ही पाहू शकता इथे किती सारी फुलं येणार आहेत आता या कळ्यांमधून.
असे छान
हे जे फुलं आहे ना, हे आम्ही तिथून आणलं होतं हॉटेलवरून. त्यांच्या इथे भरपूर सारे आहे, मी मागे फोटो पण काढले होते, तुम्हाला तुम्ही पाहिले असतील. तर तिथूनच हे आणलं होतं आणि हे छान आता म्हणजे लागलं आहे. आम्हाला तर वाटतं येते की नाही काय माहिती, पण छान वाढ झालेली आहे आणि फुलं देखील आली आहेत त्याला.
छान आता.
आणखीन पण आहे तिथे, हे पहा, हे पण तेच आहे. हे पहा, हे पण तेच आहे, पण अजून याला वेळ आहे फुलं यायला. फ्रेंड्स पहा, अंजीरला देखील किती सारे अंजीर लागलेले आहेत, भरपूर आहेत. आता बऱ्याच दिवसांनी इतके आले आहेत. नॉर्मली एक दोन येतात, पण आता खूप सारे आले आहेत. आणि या पिशव्या अशा अडकवल्या आहेत, कारण काय होतं, जे पिकलेले अंजीर आहेत ना, पाखरं लगेच खाऊन घेतात, तर त्याच्यामुळे या अशा पिशव्या बांधल्या. जिथे जिथे पिकलेलं अंजीर आहे त्याला ते असं झाकून पक्षी खातात त्याला, त्यामुळे हे असं झाकून ठेवलेलं आहे. आणि आपल्याकडे दोन अंजीरची झाडं आहेत, एक तर ते आहे आणि हे दुसरं. हे पहा, याला पण भरपूर असे अंजीर आलेले आहेत. आणि हे तर पहा तुम्ही, एक असं हे आहे आणि त्याला वरती अंजीर आलेलं आहे. हे रेडी आहे, एक दोन दिवसांमध्ये पूर्ण पिकेल, कारण की आता आपल्याला असं वाटतं रेड आहे, पण हे काढल्यानंतर थोडंसं गोड नसतं, त्यामुळे एक दोन दिवसांमध्ये हे छान पिकेल. याला पण पिशवी लावावी लागेल आता. पाक पक्षी जे आहेत ना, ते लगेच त्यांना कळतं बरोबर, ते खातात. जे पिकलेलं आहे ते खाणार, कच्चं खाणार नाही असं असतं. पेरू पण आलेत, भरपूर पेरू आले. तुम्हाला मागे पण दाखवले होते आणि आता ते मोठे झालेत. आम्ही एक दोन खाल्ले पण. हे पहा, तर असे भरपूर पेरू आहेत, पुढे देखील बरेच पेरू आहेत आलेले. आणि त्या दिवशी आम्ही दोन काढले, पण म्हणजे थोडेसे कच्चे होते, पण सगळे इथे सांगतात की तसेच खायचे असतात, म्हणजे ते आपल्या बॉडीसाठी चांगलं असतं. थोडेसे कच्चे होते, म्हणजे मला असे एकदम येलो जे असतात ना ते मला आवडतात, म्हणजे पूर्ण त्याचा वरतून कलर जो असतो ना तो येलो झालेला असतो, ते मला पेरू खायला जास्त आवडतात. पण इथे सगळे आहेत ना थोडेसे ते ग्रीन असतानाच काढून घेतात खायला. तर तशा प्रकारे आम्ही मागे दोन अंजीर सॉरी दोन पेरू खाल्ले होते. ह्या पेरूच्या झाडाला पण आलेत, पण खूप छोटे छोटे आहेत. आणि पुढे एक पेरूचं झाड मोठं आहे, त्याला भरपूर आलेत पेरू. दाखव किती झाल्यात.
मी नाही केले एवढे.
ठीक आहे, पण दाखव. उठ, इतक्या शेंगा झाल्या.
आणि त्यात पण अजून आहेत थोडे.
याच्यात पण आहेत.